बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
कलर्स मराठीवर सासू आणि सून बघतात आवर्जून घाडगे & सून. जीवांची रडगाणी, नात्यांची भरभराटी, थोडं रडणं खूप हसणं, घराला घरपण जीवाला समर्पण, जिथे नाती होत नाही कधीच जून, असं आहे घाडगे & सून. अमृताचं खिंका, अमृताचं हसणं, अमृताचं खिदळणं, अक्षयचा रुबाब, अक्षयचा राग, खलनायकी अनंत, निरागस भाग्यश्री. देवदत्त आहे सौम्य तर दिनकर घेतो सगळंच समजून, असं आहे घाडगे & सून. मृदुला बिचारी पण आहे सात्विक नारी, मृदुला बिचारी पण आहे सात्विक नारी, दोन सुनांच्या नात्यांमध्ये अडकली आहे बिचारी. पण वसुधा मात्र चिवट, वागणूक अति खवचट, नात्यात तिखट आणि मीठ ओतते भरभरून, असं आहे घाडगे & सून. अण्णा घाडगे सदनाचा कणा, अण्णा घाडगे सदनाचा कणा, भोळे भाबडे मिश्किल हसरे, भोळे भाबडे मिश्किल हसरे, माई तर आमची नात्यांची आई, त्यांच्याकडे समाधान आणि माया आहे भरभरून, असं आहे घाडगे & सून. और भी है भैया. नात्याच्या पलीकडचं ही नातं, नात्याच्या पलीकडचं ही नातं जपलं जातं सगळं आपलंच समजून. पॉझिटिव्ह एनर्जी देणारे सर्वजण आपापल्या परीने आयुष्य देत आहेत झुगारून घाडगे सदनासाठी, कारण हे असं घाडगे सदन आहे घाडगे & सून. टाळ्या सुकुमारजींसाठी. सून बाई बाई फुलतेच सोनं खरं नव्याची हो नवलाई. हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही जो शो रोज रात्री साडेआठ वाजता तुमच्या आवडत्या कलर्स मराठीवर नित्य नेमाने बघता, ज्या शोने आपले पाचशे एपिसोड पूर्ण केलेले आहेत, असा एकमेव शो याचं नाव आहे hip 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 hip.
Very good. पाचशेचा दणका हा असाच असतो आणि या दणकेबाज सिरियल मधले दणकेबाज पात्र जे लोकांना खूप आवडलेले आहेत सगळ्या आपल्या सगळ्या समोर आहेत आणि यांची मुखिया आणि सदा दुखिया आमची ही अमृता,
ए सदा दुखिया नाही हा, कधी कधी दुखिया.
ये, ये रोती रहती है और एपिसोड की नदिया बहती रहती है. ही अमृता काय मनोगत व्यक्त करशील तू?
हम्म.
पाचशे एपिसोड मध्ये खूप सारं रडून घर सोडून जाते पण जात पण नाही असं करून करून <laughs> जे तू पाचशे एपिसोड लोकांना थांबवून ठेवलेलं आहे, त्यांच्या मनावर अधिराज्य करते आहेस, त्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
अक्षय, ऑलरेडी लोक आपल्यावर चिडले होते रे, आता अजून आपण असं,
हा हा मग त्या लोकांना तू कसा शांत करशील? तू खरं मनातलं बोलून टाक.
तुम्हाला असं वाटतं ना की मी घाडगे सदन सोडून जावं?
नाही नाही, अजिबात वाटत नाही, म्हणून पाचशे एपिसोड त्यांनी सहन केलं. पण आता पुढचे पाचशे एपिसोडचं काय?
अच्छा, हम्म, मी काही घाडगे सदन सोडून जाणार नाही.
अजिबात नाही.
आणि रडत पण मी काही एवढी नाही ना, हे काय आपल्या मारामाऱ्या चालू असतात सीन मध्ये सुद्धा, बिहाइंड the scene सुद्धा, हा ते जास्तच असतं.
नाही ना? हा हा बिहाइंड the scenes ते जास्तच असतात. हा
काय असंच चालू राहील.
हो ना?
मजा, सगळ्यांना इमोशनल करणं, हसवणं, हे सगळं आपण करतो.
हा हा हा
पुढेही आम्ही असं करत राहू आणि ही आम्ही आम्ही तुम्हाला असं प्रॉमिस करतो.
करत राहू. करेक्ट. बरं, पण तमाम लोकांना प्रश्न पडला की अमृता प्रेग्नंट कधी होणार?
त्या तमाम लोकांचं नाव Chinmay Udgirkar आहे का?
नाही तसं नाही, पण Chinmay Udgirkar सारखी अशी अनेक लोक आहेत की ज्यांना हा प्रश्न पडलेला आहे, त्या तमाम लोकांना तू काय उत्तर देशील?
येस. त्या तमाम लोकांना मी म्हणेन की काय सून, it will never come soon.
सून म्हणजे सून सून आहेस ना तू गाडगे? अच्छा.
Soon is saying that the baby will never come soon.
हम्म.
तुम्ही तुमच्या घरातल्या बाळांबरोबर खूप मजा करा, खेळा.
कारण मी स्वतः पण एक बाळ आहे, तर त्यासाठी माझ्या तू
ए, ए माझ्याकडे हा पण व्हिडिओ आहे ज्याच्यात तू म्हटलंयस की आता मी बाळ नाहीये.
असं आहे हो, तो बडा बडा काहीतरी तू व्हिडिओ करून घेतला असेल, पण आमच्या सगळ्यांसाठी तू बाळच आहे.
नाही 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 नाही.
म्हणजे मी तुला पुरावे देऊ शकतो, हो की नाही? काय वाटतं तुला, ही बाळ आहे की नाही?
काय ही
हिला काय
हम्म
अ, ही बाळ नाहीये, पण तू बाळ आहेस.
मी
हो, तू बाळ आहेस.
स्वाती, आपण टीम आहोत आता.
नाही, टीम वगैरे आपण कधी होऊ शकत नाही. जरी तुझी आत्ता बाजू घेतली असेल तरी असं कधी काही होऊ शकत नाही.
ए चल चल,
दोन्ही बाळ भांडतायत दोघं.
नाही, मी बाळ नाहीये, पण मी अजिबात बाळ नाहीये.
मी बाळ आहे.
कोण म्हटलं
हा, थांब, आपण बोलूया. हा, तर आज आमचे पाचशे एपिसोड पूर्ण झाले आहेत.
हा, आपण बोल.
सो खूप छान वाटतंय. आम्ही आत्ता Celebration केलं, छान केक कापला आणि इथे नसलेल्या बाकीच्या सगळ्या कलाकारांना खूप जास्त आम्ही मिस करतोय. So thank you so much की आतापर्यंत इतकं छान प्रेम केलं. हे आशीर्वाद पुढेही असेच ठेवा. पाचशेचे हजार, हजारचे पाच हजार, पाच हजारचे अजून किती असतात, जे वाटेल ते बोलत जा.
जे वाटेल ते बोलत जा.
नाही का एपिसोड? हा,
कुठलेही नंबर.
तेवढे होत.
तुम्ही बोला बोला, प्रेक्षकांना वाटतंय का?
नाही, मला आता ना ह्याला विचारायचं, खूप आमची आम्हाला खूप खूप काही काही बोलतोय तो, आम्हाला खूप काही काही बोलतोय, तर मला तुला विचारायचं की तुला कसं वाटतंय?
To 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 beep beep beep. मला खूप छान वाटतंय, कारण का you know इथे आल्यापासून एंटरटेनमेंटला सुरुवात झाली माझ्या आयुष्यात.
नाही,
म्हणजे जेव्हा मी Ghadge & सून,
सुरुवात तुझ्यापासून झाली.
थांब ना थांब ना थांब ना, ऐक ना, थांब थांब, त्याला बोलू दे ना, त्याने दिली ना संधी आपल्याला बोला.
नाही नाही नाही, तो आपल्याला असं करतो.
म्हणजे ज्या क्षणी मी Ghadge & सून ही सिरियल स्वीकारली त्या क्षणी माझ्या आयुष्यामध्ये एक मनोरंजनाचं नवीन वादळ निर्माण झालं.
वा,
कारण इथे इतके सगळे अवलिया आहेत आणि इतके सगळे गमतीशीर पात्र आहेत व्यक्तिगत सुद्धा आयुष्यामध्ये आणि परफॉर्म करताना सुद्धा, की त्यांच्याकडून मला शिकलं, खूप शिकायला मिळालं आणि खूप माझं मनोरंजन झालं. म्हणजे मी आलो तेव्हा मला सेटवरती एक दुळू हसणारं, रडणारं, <laughs> करत हिदळणारं एक बाळ बघायला मिळालं, ती होती आमची अमृता. हा, एक द्वाड मुलगी असते, तुला उगाचच ॲटिट्यूड असतो, नकचडी म्हणतात त्याला, उगाच खोट्या खोड्या काढायच्या, उंगल्या करायच्या आणि गप बसायचं. अशी एक माझी मैत्रीण मिळाली, ती होती आमची स्वाती, नाही का. नंतर एक असतं ना की एक असतं स्वतःच जमलेलं एक बाळ असतं, ओके, की त्याचे आपापल्याच लीला चालू असतात आणि मध्येच ते हसतं आणि मध्येच काहीतरी ब्लँक बसतं, ओके, असं एक बाळ असतं, ते म्हणजे आमची ही कियारा. आणि सतत प्रत्येक सतत प्रत्येक प्रश्नाला सामोरं जाणार आणि एक खूप स्टुडियस आणि हुशार सिन्सिअर पण असं एक बाळ असतं. हा, ते म्हणजे आमचे मोठे अण्णा. मी यांना बाळ का बरं म्हणतोय, कारण यांच्या चेहऱ्यावरचा इनोसन्स आहे ना, हा अखंड आहे. म्हणजे कुठल्याही रोलमध्ये कुठलंही काम करत असताना आणि वयाची एवढी वर्ष झालेली असताना पण या चेहऱ्याचा जो इनोसन्स टिकलाय ना, जो डोळ्यात पण दिसतो, तर तो एक
ह्या ह्या सगळ्याचं श्रेय जातं तुम्हा सगळ्या बाळगोपाळांना. तुमची या लीला बघता बघता मला सुद्धा तो ते बालपण आठवून माझ्यात ते मुरत जातं.
अच्छा. पण या सगळ्यांमध्ये एकच धागा आहे की हे सगळी बाळं ही खूप इनोसंट आहेत आणि त्या इनोसन्सची मजा वेगळी आहे जी लोकांना पाचशे एपिसोड्सपर्यंत आवडलेली आहे. त्यामुळे मला जे वाटतं, coming back to your question, की त्यामुळे मला खूप छान वाटतं आणि सगळे इनोसंट बाळं खूप पॉझिटिव्ह वाईब्स देतात आणि त्याच्यामुळे इथे काम करताना खूप छान मला फिलिंग मिळतं आणि प्रत्येक वेळेस मला एनर्जी मिळते की मी अजून पाचशे एपिसोड, अजून पाचशे एपिसोड, अजून पाचशे एपिसोड ही म्हातारी होईपर्यंत करतच राहीन.
तुला छान वाटतं तुझ्या अवतीभोवती हे असे.
तुम्ही हे बघितलं का, त्याने आमच्या हातातून माईक काढून घेतलाय.
हो, बोलता बोलता लगेच खेचून घेतला तो, कळला सुद्धा नाही त्याने कधी खेचून.
मी अशीच तुमची खेचतोय पण तुम्हाला कधी कळत नाही.
ते आम्हाला कळत नाही, आम्हाला नेहमी कळतं, आम्हाला नेहमी कळतं की तू आमची कशी खेचतो, पण तो आमचा मोठेपणा आहे की आम्ही तो दाखवत नाही.
बरं, ही जी अर्पिता आहे ना, ही घाडगे कुटुंबाचा तसा भाग नाही आहे, म्हणजे बाहेरचा एक भाग आहे जो आता घराला येऊन चिटकलेला आहे. तिच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने घाडगे सदन आणि सगळी पात्र कशी वाटतात?
अ, सगळी पात्र खूप छान आहेत, अफलातून आहेत आणि ज्यांना मी पाहत पाहत आजवर मोठी झाले त्यांच्यासोबत काम करायला मिळालंय आणि सर्वात जास्त जे खेळीमेळीचं वातावरण ठेवणाऱ्या चिन्मय सोबत काम करायला मिळालंय मला, याचं मी अ, खूप मोठं भाग्य समजते.
यो
आणि माझं कॅरेक्टर याच्या सकटही ही सगळी घाडगे सदनामधली कॅरेक्टर्स आणि यांच्यावर असंच प्रेम करत राहा आणि रोज बघत राहा त्यांना टीव्हीवर.
येस. बाकीचे पात्र
आणि बस एवढंच सांगेन मी. Thank you so much.
आणि मधल्या प्रवासात जॉईन झालेली पण तरीही लोकांना खूप आवडलेली आणि एक विलन म्हणून एक नवीन मापदंड प्रस्थापित करणारी कियारा.
तो काय असणार आहे?
हा, मी म्हटलं ना, एक बाळ जे असं स्वतः ठरवलेलं असतं, आपल्याच मस्तीत असतं, असं हे बाळ, ही कियारा, कसं वाटतं तुला?
खूप छान वाटतंय.
अरे हसून सांग ना, हसून.
खूप छान वाटतंय मला.
हा हा, Very good.
अं, म्हणजे खरं तर माझा जो पहिला दिवस होता घाडगे सदन मधला, मला खूप जास्त दडपण होतं की लाईक काय करणार, कसं करणार आहे मी, एवढ्या सिनियर लोकांसोबत मी काम करते. पण तेव्हा अं, पहिल्याच दिवशी नाही ना ना मी बोलते ना, <laughs> पहिल्या दिवशी जेव्हा मी रेडी होऊन सीनसाठी खाली येत होते तेव्हा मला सुकन्याताई म्हणाल्यात की तू कम्फर्टेबल आहेस ना, तुला तू आहेस ना व्यवस्थित, इथे रमतेस ना?
एवढ्या सिनियर्स म्हणजे? हम्म.
मी म्हटलं हो. तेव्हा मला त्यांनी जो विश्वास दिला, तसं चिन्मय, या सगळ्यांनी मला मिक्स करून घेतलं.
नाही नाही नाही, मी काय केलं ते सांग ना.
अरे
सुकन्याने विश्वास दिला तसं मी काय केलं?
तू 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 पण रे.
हम्म. ते खूप खूप सारे अर्थ निघू शकतात. Be specific.
नाही, तसं नाही, म्हणजे याने पण मला खूप सांभाळून घेतलं. मग पहिली गोष्ट माझी भाषा, अं, त्यात काही चढ उतार ज्यात मी कमी होते तर ते माझं
सगळ्यात पहिले मी तुला सांगितलं, सगळ्यात पहिले ते जाऊ दे, सगळ्यात पहिले मी सांगितलं की या सेटवरती तू कोणापासून लांब राहा.
हा बस ना. नाही
हा, ते मी सांगितलं तुला. जसा एक आंबा, तू कोकणातली आहे, तुझा आणि आंब्याचा खूप जवळचा संबंध.
नाही, चिटिंग आहे.
जसा एक एक सडका आंबा, बाकीचे सगळे आंबे नासून टाकू शकतो, तसे काही इथले जे असे पिकलेले आंबे असतात ना, ते तुझ्या त्याच्यामुळे तुझ्या कैरीसारख्या मनावर परिणाम होऊ शकतो, हे मी तुला सांगितलं.
हे मग. तुला माहितीये का
अक्षय, तुझी उपमा पूर्ण चुकली. तू नाशिकचा आहेस, तुला द्राक्षांविषयी माहिती. आंब्या पिकलेले आंबे उपमा पूर्ण चुकली.
चला, झालेलं आहे सगळं. हे असे सगळे आहेत, हे हे सगळे, या सगळ्यांबरोबर आम्ही पाचशे एपिसोड कम्प्लीट केलेले आहेत. त्यामुळे तुम्हालाच माहिती आहे आम्ही कसे कम्प्लीट केलेत. So thank you so much, इतकं प्रेम केलं तुम्ही आमच्यावर. ओ गॉड, हे चालूच राहणार आहे. बघत राहा Ghadge & Suun कलर्स मराठीवर साडेआठ वाजता रात्री.
हिप हिप
हुर्रे!